मंडळी नमस्कार, माझं नाव गजानन लासे. आपली कंपनी आहे LB agro bio fertiliser company म्हणून. आणि गेल्या 8 ते 10 वर्षापासून आपण केळी या क्षेत्रामध्ये खूप मोठं काम करत आहोत. बरेच व्हिडिओ आपल्या यूट्यूबला अपलोडसुद्धा आहे. मात्र इथं आपण एक नवीन शेतकरी आहेत, त्यांचा आपण एक अनुभव घेण्यासाठी इथं आलेलो आहोत. तुम्ही आपले व्हिडिओ नेहमी पाहत असतात, बऱ्याच लोकांचे कमेंट्स पण येतात आणि काही लोकांचे फोनसुद्धा येत असतात. तर आम्हाला एक काम करण्याकरता उत्साह येतो. मी आवर्जून तुम्हाला सांगेल की आपल्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर तर नक्की कराच करा, जेणेकरून शेतकऱ्याचं जीवन बदलू शकतं. चला, आपल्याकडे एक शेतकरी आहेत, तर त्यांचा एक परिचय करून घेऊया आणि त्यांना LB agro bio fertiliser company, अर्थातच तुम्ही गजानन महाराज या नावाने ओळखतात, तर आपल्या कंपनीचा यांना काय फायदा झाला आहे ते आपल्याला समक्ष त्यांचा परिचय घेऊन नंतर आपल्याला त्यांच्याशी बोलायचं आहे. दादा नमस्कार.
नमस्कार सर.
मला आपला पूर्ण परिचय सांगा अगोदर.
माझे नाव राजेंद्र प्रकाश कोळी, मी राहणार करंजचा आहे, तालुका जिल्हा जळगाव.
करण तालुका जिल्हा जळगाव.
जळगाव, हो.
बरं, तर किती वर्षापासून शेती करतो आहोत?
सर म्हणजे मी साधारणतः मला ज्यावेळी चांगलं कळायला लागलं मी त्यावेळेसपासून शेतीच करतोय सर.
तेव्हापासून शेती करताय. केळी नेहमी लावतात तुम्ही?
हो, केळी वगैरे पाण्या वगैरेचा प्रॉब्लेम नाही नसल्यामुळे केळी कंटिन्यू आहे आपल्याकडे.
कंटिन्यू असते. बरं, आणि LB agro and bio fertiliser कंपनीचे म्हणजे आमच्या कंपनीचे तुम्ही औषधं किती वर्षापासून वापरतायत?
सर मी आता म्हणजे आता जो वापरतोय सर, पहिलं वर्ष.
पहिलं वर्ष आहे. बरं, किती दिवसाच्या अगोदरपासून?
म्हणजे आता कमीत कमी 2 महिने झाले समजा, 1.5 ते 2 महिने, 1.5 महिने झाले.
1.5 ते 2 महिना जवळपास झाला असेल का तुम्ही वापरायला सुरू? 1.5 महिना. ओके. तर दादा तुम्ही ही जी औषधं वापरले तर याचा काही फायदा तुम्हाला वाटतोय का?
सर फायदा तर 100%, 101% फायदाच आहे, कारण की मी अगोदर जे औषधी वापरले त्याच्यामुळे मला काही जास्त रिझल्ट नाही जाणवले.
फायदाच आहे. ओके.
आणि सर म्हणजे सांगायचं तात्पर्य असं की माझ्या केळीला कावी लागलेली होती अगोदर.
बरं, ओके.
ती कावी म्हणजे मला असं वाटायचं की बुवा हे डेव्हलप होणार नाही असं मला केळी वाटली होती.
बरं बरं.
पण माझ्या मित्र म्हणजे भूषण दादा होते, ते तुमच्या कंपनीतले, मग त्यांनी सांगितलं मला की बुवा अशी अशी औषधी आपल्या आहे.
हो. बरं. बरोबर
आणि सर सांगायचं तात्पर्य असं की भरपूर कंपन्या मार्केटमध्ये आहेत आज, पण विश्वास बसत नव्हता.
बरोबर.
तर बस म्हणजे विश्वास ठेवायचा कसं काय बुवा, असे भरपूर कंपन्या आहेत सर.
बरोबर आहे.
तर मला त्यांनी म्हणजे तुमच्या कंपनीतल्या सरांनी सांगितलं की बुवा तुम्ही माझ्या याच्यानं औषधी घ्या बुवा तुम्ही, हां हां माझ्या गॅरंटीने औषधी घ्या बुवा.
माझ्या गॅरंटीवर औषधं वापरा. ओके.
मग मी घेतली सर मग औषधी.
बरं बरं.
तर मी अगोदर स्प्रे केला,
तुम्ही सुरुवातीला किती तारखेला तुम्ही वापरलं? म्हणजे आपण डे टू डे जर गेलो तर आपल्याला अजून स्पष्ट होईल. किती तारखेला सुरुवात केली तुम्ही इथं?
म्हणजे मी 28 तारखेला स्प्रे केला सर, 28 मार्चला केला मी.
28 कोणता महिना? बरं, तर रिझल्ट किती दिवसानंतर दिसायला लागलेत?
रिझल्ट लगेच सर 7-8 दिवसामध्ये रिझल्ट चांगले जाणवले सर मला.
Very good.
म्हणजे पहिला ज्या वेळेस स्प्रे केला त्यावेळेस मी कमरेच्या खाली भाग होता सर, आणि नंतर 8-10 दिवसामध्ये असं वाटलं की बुवा स्प्रे कसं काय करायचा बुवा असं मला वाटलं.
बरं बरं. अच्छा, म्हणजे 8 दिवसात बागाची डेव्हलपमेंट एवढे झाले की दुसरा स्प्रे तुम्हाला करता नाही आला.
डेव्हलप चांगली झाली बुवा. हो, म्हणजे लगेच नाही करता आला सर, कारण की मला चांगला रिझल्ट दिसला त्याच्यामध्ये.
बरं बरं. तुम्हाला 2 स्प्रे आणि 2 वेळेला खालून सोडण्यासाठी औषधं घेतलेले होते तुम्ही, त्यापैकी 2 स्प्रे झाले नाही का मग तुमचे?
हो हो हो. नाही, स्प्रे वगैरे एकच झाला आणि 2 वेळेस औषधी सोडले मी.
स्प्रे एकच केला, 2 वेळेला सोडलं तुम्ही.
हां, मधनं.
बरं, आता काय काय बदल झाला होतोय बागामध्ये?
म्हणजे सर बदल तर मला अंतरी वगैरे पण चांगली आहे आणि पहिल्यांदा जे अंतरी होती ती एकदम जवळजवळच होती, म्हणजे हां जवळजवळ पानं होते आणि क्वालिटीमध्ये पण नव्हतं सर बाग.
बरं, जवळजवळ पानं होते. ओके, बरं, इथं त्याची खाली कुणबी पण जबरदस्त डेव्हलप होते.
हो सर, म्हणजे बागेची चांगली डेव्हलप झालेली आहे सर आणि अंतरी वगैरे जवळ ते तर हेच नाही सर.
बरोबर आहे. आता इकडचं झाड दाखवा. बघा त्याचा वरचा पोगा. आता इथे कसं हवा भरपूर झाल्यामुळे ही पानं चिरल्या गेलीत बागाचे.
हो, हवा भरपूर.
हा,
आणि सर सांगायचं तात्पर्य असं की एवढ्या टेम्परेचरमध्ये बाग एवढा डेव्हलप होणं म्हणजे विशेष गोष्टी आहे सर, हे महत्त्वाची गोष्ट आहे.
<laughs> टेम्परेचर खूप आहे ना आता तुमचा मेचा एवढा उन्हाळा तापतोय,
हां, मे आहे. हो, आणि म्हणजे असं अटकलेलं पान वगैरे पण नाही सर कुठे.
पूर्ण हिरवा गर्द बाग दिसतोय, कुठे पान अडकलं नाहीये.
नाही नाही
आणि सोबत अजून ही जी पावडर आहे ही खूप महत्वाची असते. पांढरी फटफटीत पावडर इथं ही त्या बागाची म्हणजे निरोगीपणाची लक्षणं आपल्याला इथं दिसत आहेत. ही जी पावडर आहे ही खूप छान बागाला आलेली आहे एवढ्या उन्हाळ्यामध्ये, कडक उन्हाळ्यामध्ये.
सर, सांगायचं सर मला असं वाटतं की जे काही शेतकरी बांधव आहेत, आपण तर सगळे शेतकरी लोक आहेत, तर प्रत्येकाने औषधी एक अनुभवायला पाहिजे सर.
बर बर,
म्हणजे घेतली ना तो 100% घेलच घेल असं मी म्हणतो सर.
बघा हेच वाक्य होते त्या दिवशी. मी तुम्हाला असं म्हटलं होतं आज तुम्हाला विश्वास वाटत नाही, पण एक दिवस तुम्हीच लोकांना सांगाल की खरंच रिझल्ट जोरदार आहे.
हो हो, मी सांगतो की प्रत्येकाने घेतली पाहिजे सर औषधी.
<laughs> बरं बरं बरं, कंपनी तुम्हाला काही कमिशन देते का हा व्हिडिओ बनवण्याचा, काही परिचय प्रचार करण्याचा?
हो. नाही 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 नाही, कंपनीचं काहीच नाही सर.
बरं, आवर्जून मी शेतकरी बंधूंना नक्कीच सांगेल की दादांना एवढा जो फायदा झालेला आहे ते आतूनच विश्वासानं स्वतः सांगतायत की आम्हाला एवढा फायदा इथं झालेला आहे. टक्केवारीत म्हटलं तर किती टक्क्यात सांगाल रिझल्ट?
टक्केवारी सर सांगितलं तर मी 100% सांगतो सर, 101% सांगतो मी रिझल्ट, 101% रिझल्ट सांगतो.
100, 101% रिझल्ट आहे. नवीन माणसांना वापरायला पाहिजे तुमच्या भरोशानं, तुमच्या गॅरंटीने घ्यायला पाहिजे.
बिंदास वापरायला पाहिजे, म्हणजे माझ्या गॅरंटीने घ्यायला पाहिजे सर. हो, माझ्या गॅरंटीने घ्यायला पाहिजे, तो काही विषय नाही.
बरं, आता नवीन बाकीचे लोक घेतील नाही घेतील तो पुढचा विषय सोडू आपण, कारण त्याच्या दोन गोष्टी आहेत दादा. तुम्ही किंमतही पाहिली असेल आणि रिझल्टही पाहिले.
हो हो,
लोकलच्या तुलनेत तुम्हाला किंमत जास्त वाटते की कमी वाटते?
नाही नाही, कमी आहे सर, निम्मे दुपटीचा फरक आहे सर.
निम्मे दुपटीचा फरक आहे. बरोबर आहे. आणि रिझल्ट डोळ्यांना दिसत आहेत.
रिझल्ट डोळ्या नाही सर, म्हणजे मी स्वतः माझ्या शेत आहे, मी स्वतः अनुभवलेले औषधे आहे.
बरोबर.
मला दुसऱ्या औषधींमध्ये एवढा विश्वास आता बसत नाही, एवढा आपल्या औषधीमध्ये विश्वास वाटतोय.
बरं बरं, आता लोक घेतील ना घेतील तो पुढचा विषय, पण तुमच्या बाबतीत आता नवीन तुम्ही ट्रीटमेंट करणार का आपल्या कंपनीचं परत?
हो सर, 100% करणार आहे, <laughs> त्याला काही विषय नाही.
<laughs> बरं, चला बाबा, तुम्ही एक सुरुवातला थोडासा का होत नाही आमच्यावर विश्वास ठेवला, सेवेची संधी दिली तुम्ही आम्हाला, त्याबद्दल खूप खूप धन्यवाद.
धन्यवाद सर.
असंच प्रेम असू द्या.
हो.
चालेल.